आणि जिल्हा वार्षिक योजना 24-25च्या बद्दल जे काही वर्षभरामध्ये आपल्याला कामं करायची त्याच्याबद्दलची चर्चा ही त्या DPC आयोजित केलेली होती. 2 वाजता DPC सुरू झाली, 4:30 पर्यंत चालली. मी सगळ्यांना जे काही त्यांचे विचार मांडायचे होते, मतं मांडायची होती, काही त्यांच्या सूचना होत्या, त्या सगळ्या मी नंतर माझे सहकारी चंद्रकांतदादा पाटील, सहकारी दिलीप वळसे पाटील, आम्ही सगळ्यांनी ऐकून घेतल्या. जवळपास सर्व खासदार आणि सर्व आमदार शहरातले, ग्रामीण भागातले, आपल्या पुणे जिल्ह्यातले हे उपस्थित त्या बाबतीमध्ये होते. जिल्हा वार्षिक योजना खरं तरी 23-24 त्याला एकंदरीत 1191 कोटी रुपयाची योजना होती आणि ते 1191 कोटीच्या कोटी आम्ही राज्य सरकारकडनं जिल्ह्याला दिले आणि वितरित निधी 1190 कोटी 90 लाख रुपये त्या बाबतीमध्ये झाला आणि खर्चही 1190 कोटी 90 लाख रुपये झालेला आहे. खर्चाच्या वितरण तरतुदीची टक्केवारी बघितलं तर 100% झालं. त्याच्यामध्ये आदिवासी घटक 51 कोटी होता, ते 51 कोटी खर्च केले. अनुसूचित जाती उपाययोजना म्हणजे शेड्यूल कास्ट त्यांच्याकरता 135 कोटी रुपये होते, ते सगळे आम्ही प्राप्त तरतूद करून दिली. त्याच्यात 134 कोटी 90 लाख एवढे खर्च झाले आणि सर्वसाधारण योजनेमध्ये 1005 ची तरतूद होती, वितरित 1005 केले आणि ते पण सर्व खर्च झालेले आहेत. अशा प्रकारे गेल्या वर्षीच आहे. यंदाचा आपला जो काही जिल्हा वार्षिक योजना होती ती जवळपास 1256 कोटीची आहे. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जिल्हा वार्षिक योजना ही आपल्या पुणे जिल्ह्याची आहे. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती उपाययोजना म्हणजे SC करता 145 कोटी रुपये, जे गेल्या वेळेस 134 होते ते आता 145 त्यांनी केले. आदिवासीला गेल्या वर्षी 51 होते, यंदा त्यांनी 56 कोटी केलेले आणि गेल्या वर्षी सर्वसाधारणला 1005 कोटी होते, ते आता 1256 कोटी असे झालेले आहेत. आणि जवळपास वाढ बघितली तर 24-25 मध्ये 22.32% म्हणजे थोडे कमी 22.5% निधीची वाढ भरीव करायला आम्ही सगळेजण तिथं यशस्वी झालो. त्याच्यामध्ये अनेक चर्चा झाल्या, विशेषतः STP किंवा नदीचं पाण्याचं प्रदूषण किंवा जवळची जी गावं आहेत त्यांची कचऱ्याची विल्हेवाट, तिथले STP plant नाही आहेत. तर आम्ही यंदाच्या वर्षामध्ये DPCमधनं ह्या कामाला अग्रक्रम दिलेला आहे. जी मोठी मोठी शहराच्या जवळची गावं आहेत, परंतु त्यांना STP करणं परवडत नाही, त्यांना कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या करता जे प्लांट बसवावे लागतात ते त्यांना परवडत नाही. अशा कामाच्या मध्ये आम्ही यावेळेस प्राधान्य द्यायचं ठरवलेलं आहे. नाविन्यपूर्ण योजनेमध्ये त्यामध्ये ड्रोन, अलीकडे आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ड्रोन फिरतात आणि सगळीकडे व्हायरल केलं जातं, आम्हाला कळवलं जातं, अधिकाऱ्यांना कळवलं जातं, लोकप्रतिनिधींना कळवलं जातं आणि मग ते कुणाचे आहेत काय आहेत ते पाडण्याच्या करता आमच्या पोलीस खात्याला वेगळ्या प्रकारच्या बंदूक पाहिजे होत्या आणि ते ड्रोनची विल्हेवाट लावण्याच्या करता, त्याच्यावर कंट्रोल आणण्याच्या करता काही मदत त्यांना पाहिजे होती. तर ती पण मदत काही प्रमाणामध्ये आम्ही DPCमधनं देतोय आणि काही बाबतीमध्ये आम्ही डिझास्टर मॅनेजमेंटमधनं त्या ठिकाणी देतोय. बिबट्याच्या बाबतीमध्ये देखील तसंच आम्ही केलेलं आहे. काही प्रमाणातली जबाबदारी आपण राज्य जिल्हा वार्षिक योजनेने उचललेली आहे आणि काही प्रमाणामध्ये ह्यांनी डिझास्टर वन विभागांनी अशा पद्धतीनं आपण त्यामध्ये केलेलं आहे. यंदा आम्ही महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाला पण गेल्या वर्षी मोठ्या प्रमाणावर निधी दिलेला होता. त्यावेळेस 95 कोटी रुपये आम्ही एकत्र करून जिल्ह्यातल्या ह्या कामाच्या करता ॲडिशनलचा निधी हा तिथं दिलेला आहे. तसंच जिल्हा परिषदेने तयार केलेल्या लपा योजना त्याच्या दुरुस्तीचा आराखडा त्यांनी केला आहे, त्याला आम्ही निधी दिला आहे. गड किल्ले संवर्धन याच्याकरता छत्रपती शिवाजी महाराज आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत, त्यांच्या किल्ल्यांना Maratha Military Landscape of India या शीर्षाखाली जागतिक वारसा स्थळांच्याकडे यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी नामांकन मिळालेलं आहे आपल्याला. यामध्ये आपले शिवनेरी, राजगड परिसरातल्या सर्वच किल्ल्यांचा समावेश तिथं झालेला आहे. त्याच्यामध्ये जागतिक वारसा संदर्भात युनेस्कोचे पथक देखील या सर्व किल्ल्यांची पाहणी सप्टेंबर 2024 मध्ये करणार आहे आणि तिथं मूलभूत आणि पायाभूत सुविधांच्या सोयी त्या सर्व ठिकाणी उपलब्ध असणं आवश्यक आहे. त्याकरता देखील आम्ही निधी मोठ्या प्रमाणावर द्यायचं ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे स्वतंत्रपणे राज्यस्तरावर तरतूद देखील आम्ही केलेली आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, गड किल्ल्याला मी वेगळं हेडच राज्य सरकार म्हणजे बजेट पेश करत असताना केलेला आहे. आणि काही कमी पडेल तर आमच्या जिल्हा वार्षिक योजनेकडे देखील निधी उपलब्ध करून देण्याची आम्ही आज मान्यता घेतलेली आहे. अंगणवाड्या, काही भागातल्या अंगणवाड्या जरा खराब आहेत, त्या देखील बांधकामाच्या करता निधी आम्ही द्यायचा ठरवलेला आहे. क वर्ग तीर्थक्षेत्र आराखडा ह्याच्या पण बऱ्याच सूचना लोकप्रतिनिधींच्याकडनं आल्या. त्यांना मी असं सांगितलं की जिल्हाधिकारी पुणे, SP Pune ग्रामीण आणि CEO chief executive officer जिल्हा परिषद पुणे या तिघांची कमिटी केली. आमदार बरेच जण मागणी करतात आमच्या इथं क वर्ग तीर्थक्षेत्र आराखडा मंजूर करा किंवा दर्जा द्या, पण तिथं लाखाच्या पेक्षा जिथं जास्त लोकांचं येणं जाणं असतं अशी कामं पहिल्यांदा घ्यायचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि आजच्या बैठकीमध्ये या 3 लोकांच्या कमिटीला त्याची पाहणी करून मला अहवाल द्यायला सूचना दिलेल्या आहेत. अशा प्रकारे आज अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मीटिंग त्या ठिकाणी झाली. डेंग्यू आणि झिका या आजाराचा पण प्रादुर्भाव वाढू नये म्हणून BMC आणि PCMC ही ज्या काळजी घ्यायला पाहिजे, ज्या ॲक्शन घ्यायला पाहिजे ते घेतायतच, परंतु त्याचबरोबर आमच्या मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदेला त्यांनाही सांगितलेलं आहे, फवारणी करणं, इतर ज्या काही गोष्टी असणं, त्यामध्ये देखील आपल्या ग्रामीण भागात मला वाटतं 2 पेशंट सापडलेले, परंतु ते पेशंट आता बरे आहेत. ग्रामीण विकासाच्या करता ग्रामपंचायत जनसुविधांच्या करता मोठ्या ग्रामपंचायतींना मी मगाशी सांगितलं, त्यांना नागरिक सुविधांच्या करता ग्रामपंचायती मोठ्या आहेत पण त्यांना निधी नाही, कमी पडतो, अशांना आम्ही निधीची तरतूद केलेली आहे. परिवहनाच्या करता देखील म्हणजे रस्त्यांच्या करता ग्रामीण मार्ग, इतर जिल्हा मार्ग, साकव बांधकाम याकरता देखील आम्ही भरीव अशा प्रकारची तरतूद आजच्या DPSCच्या निमित्तानं केलेली आहे. सुरुवातीलाच आम्ही आज हे सगळं करत असताना जिल्हाधिकाऱ्यांनी सुरुवातीलाच राज्य सरकारची माझी लाडकी बहीण ही योजना असेल, आमच्या मुलींना 8 लाखाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्या आईवडिलांच्या मुलींना 100% शासकीय त्यांचं फी वगैरे द्यायचं तो निर्णय असेल, 3 गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय वर्षाला असेल, हे सगळं केशरी कार्डधारक, त्याचबरोबर पिवळं कार्डधारक, अंत्योदय योजनेची लिस्ट अशा या सगळ्या घेऊन त्यामध्ये आम्ही त्यांना प्राधान्याने हे सगळं देणार आहोत.
वीज माफीच्या बद्दल देखील जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या जिल्ह्यात किती लोकांना फायदा होतो, काय होतो, त्याचं पण इत्थंभूत प्रेझेंटेशनमध्ये दाखवलेलं आहे. पर्यटन विकासाला आम्ही थोडी अधिक चालना द्यायचं ठरवलेलं आहे. मोठ्या ग्रामपंचायतींना STP, SPU, CPU, SWP काय दिलं, CPU आणि STP आणि SWP हे पण मूलभूत बाबींच्यासाठी निधी देण्याचा आज निर्णय झालेला आहे. हरित महाराष्ट्र, गतिमान प्रशासन, कौशल्यपूर्ण रोजगार निर्मिती, कृषी विकास दरात दरडोई कृषी उत्पन्नास वृद्धी करणं आणि सर्वांसाठी पाणी, दुष्काळमुक्त महाराष्ट्र अशा पद्धतीनं ह्या महायुती सरकारची पुढची रूपरेषा ठरलेली आहे आणि त्याच्याबद्दल पण आज आम्ही बऱ्यापैकी चर्चा केली. आत्तापर्यंत जिल्ह्याचा विचार करता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आज अखेर 4,29,000 अर्ज आमच्याकडे प्राप्त झालेले आहेत. रोज काम चालू आहे. तुम्ही म्हणताय तसं कधी कधी ऑनलाईन जरा गडबड होते, आता ती जगातच झालेली आहे. तुम्ही पण बघितलेलं आहे की विमानाची काय अवस्था झाली वगैरे वगैरे, अशा काही गोष्टी आहेत. परंतु त्याच्यातून मार्ग काढून त्या लाभार्थीला कसा ऑगस्टमध्ये आम्हाला लाभ देता येईल अशा प्रकारचा पण आम्ही नियोजन केलेलं आहे. तर आपल्याला काय विचारायचं असेल तर विचार.
दादा, निधी वाटपावरून मावळला जो न्याय दिला जातो तो बारामती आणि शिरूरला दिला जात नाही असा सुप्रिया रोखले.
नाही, त्यांनी तसा आरोप केला, परंतु आत्ता आमच्याकडं जिल्ह्यातल्या 13 तालुका वाईज निधीचं हे नाहीये, म्हणजे ब्रेकअप नव्हतं, पण आता जिल्हाधिकाऱ्यांना काढायला सांगितलेलं आहे. मी ते सगळ्या सन्माननीय सदस्यांना पाठवणार आहे. तुम्हाला पण प्रेस नोट काढून देईल. असं कुठलाही अन्याय केला नाही. उलट मागं म्हटलं जायचं की बारामतीला जास्त जातो, आंबेगावला जास्त जातो, अशा पद्धतीचे ॲलिगेशन व्हायचे. तसं नाही आहे. आम्ही आज पण देताना मी सगळ्यांना दाखवलं. आता प्राथमिक आरोग्य केंद्राला आम्ही निधी दिला, कुणाकुणाला मिळाला, 2 आली खेड तालुक्यातले, एक आलं शिरूर तालुक्यातलं, एक आलं भोरवेल्ला तालुक्यातलं, एक आलं बारामती तालुक्यातलं. जिथं कामं चाललेली आहेत तिथं आम्ही निधी त्या ठिकाणी दिला. मी त्यांना म्हटलं हे काय कुठाचे तालुके आहेत, हे काय असं. मी तरी गेले अनेक वर्ष त्या जिल्ह्यांनी मला पालकमंत्रीपद दिलेलं आहे, मंत्रीपद दिलेलं आहे, महत्त्वाचे पद दिलेले, त्याच्यावर मी असा भेदभाव दुजाभाव कधी करत नाही. उलट सगळ्यांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेत होतो आणि त्याला ज्याच्याकडे माझ्याकडे उत्तर होतं त्याला मी देत होतो, जे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं पाहिजे ते त्यांना सांगितलं. चंद्रकांत दादा पाटलांच्या पण काही प्रश्नाच्या बद्दलचा उहापोह झाला, त्याला त्यांनी उत्तर दिलं. अशा पद्धतीनं आम्ही ही मिटिंग पार पाडली. तुम्हाला कुठं आवाज आला का अर्धा ओरडा असलं काही?
दादा, एक प्रोटोकॉल तुम्ही बैठकीमध्ये सांगितलं, खासदार आमदार निमंत्रित आहेत. शरद पवार साहेबांनी प्रश्न विचारला, तालुका वाईज दिलेल्या निधी संदर्भातले ब्रेकअपचा कागद मिळावा, त्यावरून एक डिस्प्यूट सुरू झाला, त्यावरून चर्चा सुरू झाली पुन्हा.
हो, मग सांगितलं ना. नाही नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, तसं नाही, ते तर द्यायला सांगितलेलंच आहे.
हा, नाही, तुम्ही एक प्रोटोकॉल सांगितला की खासदार आमदार निमंत्रित आहेत,
जो खरा आहे तो प्रोटोकॉल सांगायला नको. आजपर्यंत मी इथं अनेक वर्ष पालकमंत्री म्हणून काम करत असताना खरा प्रोटोकॉल आपल्याला पण पाहिजे असेल तर शासकीय GR आहे. पुणे जिल्हा नियोजन समितीवर कोणी आहे, कोण विशेष निमंत्रित असतं, कोण सदस्य असतं, कुणाला काय राईट आहे, त्याच्यात खरा राईट आहे हा जिल्हा परिषद DPDCच्या
सदस्य.
ह्याला आहे, अध्यक्षाला आहे, त्याच्यानंतर सहअध्यक्षाला आहे आणि सदस्यांना आहे. आता आमच्याकडं स्थानिक स्वराज्य संस्था न झाल्यामुळं खरा करण्याचा प्रयत्न केला, परंतु अद्यापपर्यंत त्या इथं आलेल्या नाही. मी त्यांना म्हणालो की तुम्ही त्यांना ईमेल करा, व्हॉट्सॲप करा, तुमच्याकडे पण पुरावा असला पाहिजे ना की उद्याच्याला तुमच्याकडे तक्रार एका भगिनीनं केल्यानंतर तुम्ही त्याचं काय केलं. उद्या कुणी कोर्टात गेलं तर कोर्टाला सांगता आलं पाहिजे. त्याच्यामुळं त्यांनी त्यांना कळवलेलं वगैरे वगैरे सगळं रेकॉर्ड, सगळी फाईल ही आता पोलिसांनी 100% त्याबद्दलची काळजी पोलीस घेतील असा मला विश्वास आहे.
पण आता कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टर साहेब आहेत, त्यांचा रिपोर्ट आहे. त्यांच्या वडिलांनी देखील काही अधिकाऱ्यांना आरेरावी केली, दमदाटी केली कलेक्टर ऑफिसमध्ये. त्याविषयी काही
चौकशी करून जे काही योग्य असेल कायद्याच्या नियमाच्या मध्ये त्या पद्धतीनं पुढच्या गोष्टी घडतील.
बेनके साहेब सकाळी आधी शरद पवार साहेबांना भेटले, तुम्ही खास बसवले किंवा तुम्ही विचारलं त्यांना का भेटला?
नाही नाही, मी
एक मिनिट, तुम्ही नेहमी पत्रकार, मी सकाळी पण तुम्हाला बोललो ते आमका आता मी जर उद्याच्याला साहेबांच्या जवळ नीलमताई गोरे बसल्या होत्या तर त्यांना म्हणून तुम्ही का बसला? अरे बाळांनो, आपण माणसं आहोत, आपण काही एकमेकाचे कायमचे शत्रू नाहीत किंवा एक कायमचे मित्र नाहीत. आपल्या इथली एक वेगळी परंपरा आहे, एक वेगळी पद्धत आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असू शकतो ह्याची एक घडी बसवलेली आहे. काही जण त्याचं पाळण्याचा प्रयत्न करतात, काही जण ती विस्कटण्याचा प्रयत्न करतात. आता ज्याला जे योग्य वाटेल ते पद्धतीनं वागतं. परंतु अशा पद्धतीनं आम्ही आता सुप्रियाने काही प्रश्न विचारले, मला उत्तर देणं भाग आहे ना. ती खासदार म्हणून मला प्रश्न विचारत होते, मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. साहेबांनी काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले, उत्तर देणं मला भाग आहे. काय तुम्ही प्रश्न विचार?
दादा, लाडकी माझी बहीण योजनेमध्ये हॅकर्स जे आहेत ते महिलांना फोन करून त्यांच्या
लाडकी माझी बहीण नाही, माझी लाडकी बहीण.
मध्ये
लाडकी बहीण योजना
लाडकी बहीण
काय महिलांना फसवणूक
फसवत आहेत, महिलांना फसवलं जात आहे.
कोण?
करायचं सुरू आहे.
ऑनलाईन ते हॅकर्स जे आहेत ते फोन करून फसवतात.
हॅकर
नाही नाही, आम्ही सगळ्यांना आवाहन केलेलं आहे. आम्ही जिथं जिथं मी CM DCMनी भाषणं केलेली आहेत, आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे. आम्ही आमच्या जाहिराती पण काढलेल्या आहेत, सोशल मीडियावर पण आम्ही फिरवतोय, आपल्या पेपरला पण जाहिराती दिलेली आहे की याच्यामध्ये कुणालाही 1 रुपया देऊ नका. सुरुवातीला तर एका ठिकाणी तलाठ्यांनीच पैसे घेतले, त्याला त्या दिवशी सस्पेंड केला, लक्षात आल्या आल्या. माझी आज देखील तुम्ही आता पुन्हा प्रश्न विचारलेला आहे. माझ्या सगळ्या माता भगिनी आणि मुलींना आव्हान आहे, 21 ते 65 वयोगटामध्ये माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये ज्या ज्या बसू शकतात लाभार्थी म्हणून त्यांच्याकडे कागदपत्र आहेत, त्यांनी कुणालाही 1 रुपया देण्याची गरज नाही. न कुठलेही पैसे देता त्यांना त्याचा लाभ मिळणार आहे. त्या लाभार्थी त्या नियमामध्ये बसत असतील तर केशरी कार्ड धारक, तांबडं कार्ड धारक, सॉरी पिवळं कार्ड धारक आणि अंत्योदय अशा पद्धतीने आम्ही केले.
पारधी समाजाच्या महिलांना अडचणी येतात दादा, जन्म नोंदी नाहीत, शाळेचे दाखले नाहीत त्यांच्याकडे बऱ्याचशा.
का नाही, पण त्यांच्याकडं रेशन कार्ड असेल तर चालतंय ना. त्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड किंवा अंत्योदयची कार्ड कुठलंही असलं तर चालतंय. आम्ही त्याच्याकरता शाळेचा दाखला बिखला मागत नाही, कारण नसताना गैरसमज कुणाचा होऊ नये, तुमचाही होऊ नये आणि आमच्या माता भगिनी मुलींचा पण होऊ नये.
ऑनलाईनला घेतलं जातं. ऑनलाईनला ते.
आणि तेच ना, ऑनलाईनमध्ये जागतिक पातळीवर देखील आज काय प्रश्न निर्माण झाले तुम्हाला माहिती आहे ना. ऑनलाईनमध्ये थोड्या अडचणी येत आहेत, त्या संदर्भामध्ये आमचा प्रयत्न चाललेला आहे. तरी आम्हाला राज्यातनं रोज 5 लाख अर्ज येत आहेत.
दादा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उद्या महाराष्ट्र दौऱ्यावरती येत आहेत. पुण्यात त्यांचा कार्यक्रम आहे. काय भेट घेणार आहात आपण?
त्यांची स्वतःच्या पक्षाची महत्त्वाची जवळपास 4 का 5 हजार असे कार्यकर्त्यांची बैठक आहे. त्याचे निरीक्षक पण येणार आहेत, ते स्वतः पण येणार आहेत. स्वतः मुरलीधर मोहोळ इथं आहेतच, सरकारमधले पण उपमुख्यमंत्री येणार आहेत, अनेक भाजपचे मंत्री येणार आहेत. हा त्यांचा पक्षांतर्गत कार्यक्रम त्याकरता ते येणार.
आज तुम्ही आणि प्रफुल्ल भाई काय भेट घेणार आहे असं सांगितलं जात होतं,
तुझ्याकडनंच मला ही माहिती मिळाली. प्रफुल्लभाई आहेत मुंबईमध्ये आणि
रात्री ते आल्यानंतर भेटणार असं.
मला तर माहिती नाही अजून. प्रफुल्लभाईंचं माझं सकाळी बोलणं झालं, ते असं काही मला म्हटले नाहीत की मी येणार आहे भेटणार आहे. त्याच्यामुळं ही जी काही माहिती आहे ती चुकीची आहे. प्रफुल्लभाई पुण्यामध्ये येणार नाही.
जरा जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसले आहेत. आजपासून त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. सरकारकडून काय आवाहन केलं जाणार?
त्या संदर्भामध्ये अनेकदा मुख्यमंत्र्यांनी अनेक शिष्टमंडळ तिथं पाठवली, चर्चा केली, आव्हान केलं की बाबा आम्ही मार्ग काढतोय, त्याच्यामध्ये असं प्रकारे उपोषण करू नका अशी विनंती केलेली आहे. आम्ही सकारात्मक आहोत, सरकार सकारात्मक आहे असं अनेकदा सगळ्या सर्व पक्षीयांच्या मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवली होती. त्याच्यामध्ये काही जण बैठकीला आले नाही, त्याच्याबद्दलचा अहवाल देखील सभागृहामध्ये झाला, त्याचा पण माहिती आपल्याला सगळ्यांना आहे. शेवटी तुमच्या माझ्या राज्यामध्ये कुठंही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ नये अशा प्रकारची काळजी, खबरदारी ही राज्य सरकारला घ्यावी लागते. तशा प्रकारची काळजी राज्याचे प्रमुख हे घेत आहेत, एकनाथराव शिंदे साहेब आणि सरकार पण घेत आहे.
दादा, पुणे नाशिक रेल्वेला 6 वर्ष झाले मान्यता मिळत नाहीये केंद्र सरकारकडून, जे केंद्रीय
ते रेल्वे विभागाकडे परत एकदा रेल्वे मंत्र्यांकडे जायचं CM आणि दोन्ही DCMचं ठरलेलं आहे. कारण मागच्या वेळेस आपण असं ठरवलं की आपण आपल्याच ताकदीवरती पुणे नाशिक रेल्वे करायची, परंतु तुम्ही तुमच्या स्वतःच्या खर्चाने करत असला तरी इतर रेल्वे लाईनचे जोडण्याकरता तुम्हाला रेल्वे विभागाची परवानगी लागते.
जोड परवानगी
त्याच्यामुळं तिथं एकदा दिल्लीत जावं लागेल. अधिवेशनाच्या काळात सगळे तिथं आता वर्किंग डेला असतील, एकदा अर्थसंकल्प होऊ द्या, मग त्याच्यानंतर आम्ही जाऊन रेल्वे मंत्री महोदयांना भेटू. ओके, धन्यवाद. खरा प्रोटोकॉल आपल्याला पण पाहिजे असेल तर शासकीय GR आहे. पुणे जिल्हा नियोजन समितीवर कोणी आहे, कोण विशेष निमंत्रित असतं, कोण सदस्य असतं, कुणाला काय राईट आहे, त्याच्यात खरा राईट आहे हा जिल्हा परिषद DPDCच्या
सदस्य
ह्याला आहे, अध्यक्षाला आहे, त्याच्यानंतर सहअध्यक्षाला आहे आणि सदस्यांना आहे. आता आमच्याकडं स्थानिक स्वराज्य संस्था न झाल्यामुळं खरा अध्यक्षाच्या नंतर मोठा अधिकार असतो तो जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाला असतो. त्यांनी रस्त्याची लिस्ट करायची, ती आम्हाला पाठवायची आणि आम्ही मंजूर करायची, अशा त्याच्यामध्ये गोष्टी असतात. त्या पण लक्षात आणून दिल्या, कारण बऱ्याच जणांना त्याच्या आधी माहितीच नव्हतं की बाबा नक्की काय कुणाला अधिकार आहे.
तेच झालंय. त्याच्यामुळे ते बोलल्यानंतर तुम्ही प्रोटोकॉल सांगितल्यामुळे असं चित्र निर्माण झालं की त्यांनी बोलू नये म्हणून, म्हणजे
एक मिनिट, बोलू नये तर अरे बाबा, जे सदस्य आहेत ज्यांना बोलण्याचा अधिकार आहे त्यांना सेकंड लाईनला आम्ही बसवतो आणि फर्स्ट लाईनला सगळे खासदार आमदार असतात. बोलू नये म्हणून 2 तास तर मीटिंग त्यांनीच चालवली, मी फक्त उत्तर देण्याचं काम केलं.
असं नाहीये. तुम्ही कारण नसताना गैरसमज करून घेऊ नका, पण ही गोष्ट सगळ्यांना माहिती व्हावी. तुम्ही म्हणाल ह्याच्या आधी का प्रश्न आला नाही?
हां, तोच प्रश्न विचारलाय त्यांनी.
हा, ह्याच्या आधी प्रश्न असा आला नाही की जिल्हा परिषद माझ्याच विचाराची असायची, त्याच्यामुळं जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाला मी सांगायचो की असा भेदभाव करून चालत नाही, आपल्याला 13ही तालुक्याला मदत करावी लागेल, 13 तालुक्यातले रस्त्यांची कामं देत चला. आत्ता पण जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केली, ज्या अंगणवाड्या खरोखरीच ज्या 13 तालुक्यातल्या अंगणवाड्याची इमारती कमकुवत आहेत, खराब आहेत, तिथं त्या द्या. आज निर्णय घेताना तेच निर्णय मी घेतलेले. जिथं गरज आहे, हा शेवटी जिल्हा आहे, हा जिल्हा नियोजन समिती आहे आणि त्याच्यामुळे जिल्ह्याला केंद्रातनं ज्या कामाला मदत करता येत नाही, राज्याच्या निधीतनं ज्या कामाला मदत करता येत नाही, अशा कामांना आम्ही इथं प्राधान्य देत असतो. आणि ते आज नाही, ते पहिल्यापासून चाललेलं आहे. आता ह्याच्या आधी कुणी तसा विचार केलेला नव्हता, विचारलेलं नव्हतं, त्याकरता मी आपलं सगळी आपली माहिती आणलेली होती. कार्यकारी समितीचं काय GR आहे, ॲक्ट काय आहे 2000चा, त्याच्यामध्ये गॅझेट काय आहे, बेसिक GR काय आहे, परत गॅझेट 2019चं काय आहे. नंतर काही काही वेळेस काही ठिकाणी महाराष्ट्रात मागं असं झालं, पालकमंत्री एका विचाराचा आणि जिल्हा परिषदेचा अध्यक्ष दुसऱ्या विचाराचा, तिथं थोडेसे मतभेद झाले. आणि मग ह्यांनी पण सांगितलं कोर्टाने की तुम्हाला जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाच्या बाबतीतलं ऐकावं लागेल. त्यांनी केलेली शिफारस ही सगळी आम्ही मान्य करतोच असं नाही, आम्हाला नाकारण्याचा अधिकार आहे, परंतु नाकारून आम्ही जी काही शिफारस करू ती नाकारण्याचा अधिकार त्या जिल्हा परिषद अध्यक्षाला पण आहे.
जिल्हा परिषद अध्यक्षांना
परंतु आता सगळा अधिकार सीओंना आहे. आम्ही त्यांना विनंती केली, आम्ही करतोय ते नाकारू नका.
तुम्ही म्हटल्यावर परत बोलले नाही पवार साहेब, एकही प्रश्न विचारला नाही किंवा सूचनाही केली नाही त्यांनी.
मला आता आपल्याला सगळं माहिती तर कशाला खोटं खोटं विचारता.
तुम्ही फोन केला होता काल.
हो, मुख्यमंत्र्यांना एका खासदारांनी, सुप्रिया सुळे यांनी सूचना चांगली केली की लोकसभेच्या सेशनच्या आधी राज्याचे मुख्यमंत्री, म्हणजे पहिल्यापासून परंपरा चालत आहे, कधी ते इथं घेतात, कधी मुंबईला दिल्लीला घेतात.
मुख्यमंत्र्यांना आधी.
इथं म्हणजे मुंबई किंवा दिल्लीला, आणि त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटची काय कामं, काय महाराष्ट्रातल्या 48 खासदारांनी आणि महाराष्ट्रातल्या राज्यसभेच्या खासदारांनी बोललं पाहिजे. तर ही माहिती त्यांना जर आम्ही दिली, पुस्तिका काढतो आपण आणि ती देतो. म्हणून मी CM साहेबांना फोन लावत होतो की साहेब आता अधिवेशन जवळ आलेलं आहे, तातडीनं मिटिंग घेतली तर आपल्याला ती माहिती देता येईल आणि आपले प्रश्न सोडवण्याच्या करता आम्ही जसं पाठपुरावा आमच्या स्तरावर करतो तसंच लोकसभेच्या सभागृहातल्या आयुधांचा वापर करून खासदार लोक पण आपल्याला मदत करू शकतात, तेही महाराष्ट्राच्या वतीनं निवडून जातात.
फोन लागला नाही.
पण नाही झाला पण लागेल, काळजी करू नको, लागेल.
झालं फोन तुमचं दादा.
आणि त्यावेळेस मी नक्की त्यांना सांगणार, पण मला खात्री आहे की CM पण म्हणतील कदाचित इथं घेतील किंवा एक दिवस दिल्लीला जाऊन घेतील.
UPSC ने पूजा खेडकर प्रोफेशनली IAS त्यांच्यावर कारवाई सुरू केलेली आहे. राज्य सरकार काही कारवाई करणार आहे का? विशेषतः त्यांचं अपंगत्वाचं प्रमाणपत्र बनावट
हे का तुम्हाला सगळं माहिती आहे. काही बाबतीत IAS, IPS, UPSC ह्या सगळ्याच्या बाबतीत केंद्र सरकारच्या अखत्यारीत हा प्रश्न असतो, हे आपल्याला माहिती आहे का? त्याच्यावर केंद्र सरकारने आता त्याच्या
नाही, इथून सर्टिफिकेट जी इश्यू झाली, सर्टिफिकेट खोटी इश्यू झाली त्या
नाही. कलेक्टर साहेब पण इथं आहेत.
नाही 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 आता तिथनं चौकशी सुरू झालेली आहे, त्याच्यात त्यांच्या पुढं सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील ना.
अधिकाऱ्यांवर.
मला आज दुपारपर्यंत असं सांगितलं की त्या व्यक्तींनी आपल्या इथल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या बद्दल एक तक्रार केलेली होती, ती तक्रार आपल्या पोलीस CPंच्याकडे नोंदवण्यात आली, पोलीस स्टेशनला नोंदवण्यात आली. त्यांनी त्याच्याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे हे जाणून घेण्याच्या करता त्यांना पाचारण करण्याचा प्रयत्न केला, परंतु अद्यापपर्यंत त्या इथं आलेल्या नाही. मी त्यांना म्हणालो की तुम्ही त्यांना ईमेल करा, व्हॉट्सॲप करा, तुमच्याकडे पण पुरावा असला पाहिजे ना की उद्याच्याला तुमच्याकडे तक्रार एका भगिनीनं केल्यानंतर तुम्ही त्याचं काय केलं. उद्या कुणी कोर्टात गेलं तर कोर्टाला सांगता आलं पाहिजे. त्याच्यामुळं त्यांनी त्यांना कळवलेलं वगैरे वगैरे सगळं रेकॉर्ड, सगळी फाईल ही आता पोलिसांनी 100% त्याबद्दलची काळजी पोलीस घेतील असा मला विश्वास आहे.
पण आता कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टर साहेब आहेत, त्यांचा रिपोर्ट आहे. त्यांच्या वडिलांनी देखील काही अधिकाऱ्यांना आरेरावी केली, तल्लाटी केली कलेक्टर ऑफिसमध्ये. त्याविषयी काही त्यांच्या
चौकशी करून जे काही योग्य असेल कायद्याच्या नियमाच्या मध्ये त्या पद्धतीनं पुढच्या गोष्टी घडतील.
बेनके साहेब सकाळी आधी शरद पवार साहेबांना भेटले.